नमस्कार, हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? आणि <laughs> तुम्हाला माझ्या आवाजावरूनच समजत असेल की मी खूप लो फील करते आहे. खरं तर जेव्हा शूट करायला सुरुवात केली तेव्हा बऱ्यापैकी चांगला माझा पॉझिटिव्ह माइंडसेट होता, पण इव्हेंच्युअली आता जेव्हा मी व्हॉइस ओव्हर करते आहे, मी जरा टेन्स्ड आहे, मी थोडीशी घाबरलेली आहे आणि जरा निगेटिव्ह लो फील करते आहे मी. तर असं जरा पावसाळी वातावरण गेले दोन तीन दिवस पुण्यात झालं आहे. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, पुणे जिल्ह्यात तर खूप ठिकाणी खूपच इतका वेड्यासारखा पाऊस पडला आहे, खूप वेड्यासारखा पाऊस पडला आहे. म्हणजे खूप लोकांच्या घरात पाणी शिरलं आहे आणि बरंच काही झालेलं आहे. तर ही प्लांट्स मी तुम्हाला दाखवली कारण खूप दिवस झाले दाखवली नव्हती आणि ॲक्च्युली माझे खूप प्लांट्स आहेत. म्हणजे तुम्ही सुरुवातीपासून जर मला फॉलो करत असाल तर तुम्हाला माहिती आहे खूप साऱ्या माझ्या बाल्कनीतली शेतीच होती म्हणायला हरकत नाही आहे. पण आता त्याची भूक मी सध्या ह्या काही आर्टिफिशियल प्लांट्सवरती इथे भागवते आहे, कारण की इथे जरी बैठं घर असलं तरीसुद्धा आजूबाजूला अशी तितकी व्यवस्थित जागा नाही आहे झाडांसाठी आणि घरामध्ये पण नाही आहे. आणि हा दोन दिवसाचा व्लॉग आहे, दोन दिवस संध्याकाळी संध्याकाळी शूट केलेला व्लॉग आहे. सध्या आता पावसामुळे जसे कपडे वाळतील तसं मशीनला लोड करून मग तसे वाळत घालावे लागतात. असं जे सकाळचं रुटीन असतं ना की मला बोलताना पण ना त्रास होतो आहे, कारण ते रूट कॅनाल आणि ते सगळं केलं. मागच्या व्लॉगमध्ये तुम्हाला माहिती असेल की हे दाताची ट्रीटमेंट चालू आहे. तर जरा थोडंसं गॅस वगैरे स्वच्छ करून घेते मी. सध्या ना खूप कामं ठरवली होती की नवरात्राच्या आधी घरात पण कसं डीप क्लिनिंग करायचं आहे ते तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. खूप सारे मी म्हणलं ना खूप छान छान टॉपिक्स पण होते माझ्याकडे काही काही नवरात्रीच्या संदर्भात, त्या बाबतीत पण मी करणार होते व्हिडिओ. पण आता हे समोर आलं आहे तर हेल्थला इम्पॉर्टंट देणं माझ्यासाठी गरजेचं आहे. आणि आपण बऱ्याचदा असं होतं की आपल्या इंडियन मेंटॅलिटीमध्ये ना दातांना फार लीस्ट इम्पॉर्टन्स देतो. तर सु खूप आधीच्या काळात म्हणजे एक पाच सहा वर्षापूर्वीपर्यंत माझं असं झालेलं आहे. त्याच्यानंतर मात्र मला रिअलायझेशन झालं काही गोष्टी, माझ्या डेंटल ट्रॉमा मला बराच झालेला आहे. तर त्याच्यात मला कळलं की नाही बाबा, हे आपण वेळेत लक्ष देणं गरजेचं आहे. आणि तेव्हापासून मी इंटरवल्समध्ये लक्ष देते आहे. पण ते आधीचं दुर्लक्ष झाल्यामुळे आता जे काम निघतं आहे ते बऱ्यापैकी काम निघतं आहे. तर आता सध्या खूप मऊमऊच खायचं आहे मला, जास्त रूट कॅनलमुळे कडक काही खायचं नाही आहे, म्हणून मग इथे रताळ्याचं मी काप करते. किस करतात, किस केला तर तिखट करतात जनरली, फोडणी घालून काप केले तर असं सिम्पल करतात. तुम्ही लहान मुलांना पण ही रेसिपी देऊ शकता, ज्येष्ठ नागरिकांना देऊ शकता, किंवा तुमची कुठली ट्रीटमेंट चालू असेल तर खायला पण हे खूप चांगलं आहे, पौष्टिकही आहे आणि कार्ब्स पण चांगले मिळतात ह्याच्यामधून. म्हणजे औषध घेताना वगैरे बेटर आहे आणि चावताना पण अजिबातच त्रास होत नाही, कारण आपण आधी यांना रताळ्यांना उकडून घेतलेलं असतं. डिटेल कसं करायचं हवं असेल तर मला एकदा सांगा, मी शेअर करेन तुमच्याबरोबर. जे काही फंबल्स होत आहेत किंवा काही उच्चार नीट होत नाही आहेत तर त्यासाठी I am really sorry, समजून घ्या. तर आता मी तुम्हाला सांगते की काय झालं आहे मला. आत्ता जेव्हा मी व्हॉइस ओव्हर करणार होते त्याच्या आधी माझ्याकडे कामाला मावशी आली होती. असं तर छोटी छोटी कामं असतात ना, डस्टबिनला बॅग्स लावणे वगैरे, तर ती माझी माझीच असतात. म्हणजे मी तसं जनरली कोणाला नाही सांगत, मेजरच केरफरशी भांडी वगैरे कामं सांगते. तर आत्ता हे ट्रीटमेंटमुळे ना माझं राहून गेलं होतं लावायचं, तर मी तिला म्हणलं की लाव म्हणून, म्हणजे ला असं म्हणलं पण नाही, तिला माहिती आहे कुठे ठेवलेले असतात, तर नसेल तर ती लावून देते. तर तिने ते काय झालं, मी कपबशाचा ताटल्यांचं असं ट्रे घेऊन चालले होते आणि मला वाटलं डस्टबिन डाव्या साईडला आहे, तर ती तिकडेच वाकून लावेल म्हणून मी उजवीकडनं गेले आणि तिने तिथे अशी हवेत ती उडवली मोकळी करायला आणि मग ते पडलं, ते सगळं फुटले कप, ते सोडूनच द्या, म्हणजे मला त्याचं काहीच दुःख नाही आहे. पण तो पसारा झाला, तोही आवरला तिने आणि मी पण त्या सगळ्यामध्ये जे फ्रंट माझे एक तर वरच्या फ्रंट दातांची सध्या ट्रीटमेंट चालू आहे, जे व्हिजिबल असतात, जे आपल्याला तोंड उघडल्यावर, स्माईल केल्यावरती, बोलताना दिसतात, तर तिथली ट्रीटमेंट चालू आहे आणि तिथेच मला चांगलाच हिसका बसलेला आहे आणि त्याच्यामुळे मला खूप टेन्शन आलं आहे. म्हणजे मला खूप टेन्शन आलं आहे की मी आत्ता जाणार आहे आता इमिजिएट डॉक्टरांकडे की ते हालत तर नाही ना, चांगलाच हिसका बसला आहे. कारण जर ते हालायला लागले तर त्याच्यावरती मी क्राऊन कसा बसवणार, कॅप कशी बसवणार ना. तर मेन तर खालचा दात ते ट्रीम करतात आणि त्याचे रूट्स तर स्ट्रॉंग लागतात, त्याच्याशिवाय ते नाही बसवत आहेत. तर मागचे दात असते, मागच्या बऱ्याच दातांचा मला ट्रॉमा झालेला आहे, मला त्याच्याबद्दल काही एवढं वाटत नाही, कधी कधी त्रास होतो काही गोष्टींचा, पण मागचं हे व्हिजिबल होत नाही त्यामुळे वाटत नाही. पण अजून काय म्हणजे मी चाळीशीला पण नाही आली आणि मला एवढं टेन्शन आलं आहे की ते जर असं झालं तर असेल, ओव्हर थिंकिंग पण असेल, माझी आई मला बोलते तू ओव्हर थिंक करते असेल, पण तरीसुद्धा ना टेन्शन आलं, भीती वाटते. मी आता ताबडतोब चालली आहे म्हणजे डॉक्टरांकडे, काय होतं ते मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगेन. आता तो पण मी कधी शूट करते माहीत नाही. हा सुद्धा मी इतकं स्वतःला पुश करून करून एवढं लो फील करते आहे ना, कारण मी जे प्लॅन केले होते ते वर्कआउट होत नाहीत. हे समोर आलं आहे, हे बरंच आलेलं आहे समोर आणि त्याचं सगळ्याचं ऑब्व्हियसली म्हणजे डेंटल ट्रीटमेंट तर एक्सपेन्सिव्ह असते, तुम्हाला माहिती आहे, महाग असते, तर तेही एक टेन्शन आहे. आणि प्लस हे सगळं नीट झालं पाहिजे, म्हणजे एवढे पैसे खर्चून. आता मी कालच केवढे त्या क्राऊनसाठी आणि त्या दाताच्या कटिंगसाठी पैसे देऊन आलेली आहे, बरेच देऊन आलेले आहे, पंचवीस हजार देऊन आलेली आहे मी. आणि आता ते दात मला टेन्शन आलं आहे की ते हालत तर नाही आहेत ना, कारण ऑलरेडी त्याला कटिंग करावं लागतं, त्याच्यामुळे त्याच्या रूट्सपर्यंत जातच ते सगळं. आता मी जे काही बोलते आणि तुम्हाला जे काही समोर दिसतंय ह्या दोन्हीमध्ये खूप तफावत आहे. जे मी काम समोर करते ते तुम्हाला आय म्हणजे मी त्याच्याबद्दल बोलतच नाही. आता ह्या बरण्या वगैरे नवीन आणलेल्या तुम्ही बघितलं, त्या धुवून ठेवलेल्या आहेत, ज्याच्यात मला आता सगळं सामान भरून ठेवायचं आहे. खरं तर हे सगळं मी आत्ता या घरामध्ये करणारच नव्हते, टेम्पररी राहते म्हणून, पण आता इतकं बाहेर गोष्टी पसरायला लागल्यात ना, अशा त्या पुड्या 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 सामानाच्या, ते पॅकेट्स तसेच अर्धवट ओपन केलेले, म्हणजे जरी आपण त्याला क्लिप्स वगैरे लावतो ना तरी ते मला चांगलंच नाही वाटत, ते पसारा होतोय म्हणून मी शेवटी म्हणलं जाऊ दे, कधी ना कधीतरी मला या बरण्या घ्यायच्या असतात, ते डबे घ्यायचे असतात, चला म्हटलं ते आता घेऊ आणि ते भरू. त्याच्यामुळे ते काम करून ठेवते रात्री, म्हणजे उद्या दुपारपर्यंत ते वाळतील, परत फॅन खाली ठेवीन, कारण इथे ना वाळत पण नाहीत गोष्टी खाली पटपट. मला या घरामध्ये ना एवढ्या वस्तूंना ना असं फंगी टाईप पण झालेलं आहे ना, इतक्या ठिकाणी मी ते ॲब्झॉर्बियाचे पाउचेस ठेवलेले आहेत, बापरे. तर आधी पण कसं झालं, आधी इथे राहिले होते पण तेव्हा ना माझ्या संसारात एवढं सामानच नव्हतं, त्याच्यामुळे एवढं दमट होतं आणि हे इतकं तेव्हा मला समजलंच नव्हतं काही. ठीक आहे, काही एक गोष्टींचा काळ असतो, परीक्षेचा काळ असतो, जातो लवकर निघून आणि चांगले दिवस पण येतच असतात. तर आणि आत्ताही काही वाईट दिवस आहेत अशातला भाग नाहीच आहे. सगळ्या देवांवरती माझा विश्वास आहे. फक्त आत्ता मला ते लो अजून खूप फील करायला लागले, कारण ते दातांचं मला आता बघते, आता जाते काय डॉक्टर म्हणतायत, हालत नसतील म्हणजे मिळवलं तेवढंच एक मला टेन्शन आहे, कारण पैसेही खर्चलेत आणि फ्रंट दात म्हणजे ना आपला एक सौंदर्याचा भाग असतो शेवटी ना. तर आणि उद्या इम्प्लांट वगैरे म्हणले तर बापरे, त्याचा तर केवढा खर्च आहे. ऑलरेडी मला समोर खूप गोष्टी आहेत जे चा म्हणजे मी चांगल्या काहीतरी प्रगतीच्या गोष्टींसाठी पैसे ठेवलेले, त्यासाठी मला ते इन्व्हेस्ट करायचे आहेत. तर ते सोडून मी हे कुठे करत बसू असं मला आता वाटायला लागलं आहे. पण hope so, cross fingers please माझ्यासाठी देवबाप्पाकडे प्रार्थना करा की व्यवस्थित असतील ते दात आणि डॉक्टर म्हणतील की उगाचच आलात तुम्ही, नीट आहे सगळं, थोडासा हिसका बसला असेल पण एखादी पेनकिलर घेऊन वगैरे होऊन जाईल. हे असे मोड ना एवढे येतात ना बटाट्यांना ह्या दिवसांमध्ये, सारखेच येतात बाबा, खूप येतात. म्हणजे आणायचे बटाटे दोन तीन वेळा वापरले की बस पुढचे वापरेपर्यंत मोड येतात आणि ते म्हणतात ना विषारी असतं, खाऊ नये वगैरे. आणि आता परत एकदा ना दुसऱ्या दिवशीचं तुम्ही संध्याकाळ बघताय, आदल्या दिवशीच्या संध्याकाळी रताळं खाल्लं होतं, आता आज मग म्हणलं दूध ब्रेड खाऊयात, तर ब्रेड मी भाजून पण घेत नाही कारण मग कडक होतो तो, तसाच घेते. तर असं सध्या सगळं सुरू आहे. प्लीज मला मोटिवेट करा कमेंट्समध्ये, मला काहीतरी पॉझिटिव्ह वाटेल असं माझ्याशी बोला कमेंट्समध्ये आणि माझ्यासाठी देवबाप्पाकडे प्रार्थना करा. बस एवढंच मी, तुम्ही एक लाईक अ फॅमिली आहात माझ्यासाठी आणि खूप जणं असे आहेत की रेग्युलरली छान मला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देऊन कमेंट्स करत असतात. तर चला, असं होता सगळा व्लॉग, कसा वाटला सांगा मला. म्हणजे खरं तर मला आवडत नाही अशी निगेटिव्हिटी द्यायला व्लॉग्समधून, पण जे आहे ते आहे. Thanks for watching.